बुलढाणा लोकसभा मतदारसंघात शेतकरी नेते रविकांत तुपकर हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. रविकांत तुपकर यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा अधिकृत उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला नाही. राजू शेट्टी आणि रविकांत तुपकर यांच्यात मतभेद असल्याचे जगजाहीर आहे. मात्र तुपकर यांनी अजून राजू शेट्टी यांना अधिकृतरित्या सोडचिठ्ठी दिलेली नाही. तर आता शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेने रविकांत तुपकर यांना दहा मुद्द्यांवर सामंजस्य करार करून आपला पाठिंबा दिला आहे. तशी घोषणा शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष ललित बहाडे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये रविकांत तुपकर यांना शेतकरी संघटना सक्रिय पाठिंबा देते आहे आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते त्यांचं जोमाने काम करतील.
तुम्ही काही अटी शर्ती टाकल्या का?
जे काही त्यांनी शरद जोशींच्या विचारावर ते चालणार आहेत, त्याच्यामुळे अटी शर्ती टाकण्याचा काही प्रश्न नाही, पण एक सामंजस्य करार आमच्यामध्ये झाला आहे आणि तो शरद जोशीच्या विचाराला प्रतिबिंबित करतो.
मग ते स्वाभिमानीचं काम त्यांनी बंद केलं का?
ते त्यांना विचारायला लागेल तुम्हाला, मला विचारून काय करणार. <laughs> बिल्ला आहे त्यांना स्वामी स्वाभिमानी,
असाच पाठिंबा आपण असाच पाठिंबा आपण राजू शेट्टी यांना पण देणार आहात.
त्यांनी सामंजस्य करार केला तर करू.
ठीक आहे.